महामानवाला अभिवादन. बोरगाव मंजू इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहात साजरी. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, सर्वसमावेशक विचारांचे अर्धव्यूह भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती बोरगाव मंजू इथं अत्यंत उत्साहात आणि अभिमानानं साजरी करण्यात आली. या निमित्तानं जैन समाजाच्या वतीनं त्यांच्या प्रतिमेला हार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. सिद्धार्थनगर येथील बुद्ध विहारामध्ये सुशोभित रथामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी बोरगाव मंजूचे ठाणेदार अनिल गोपाळ, पी एस I Manoj Ugale, ग्रामपंचायत सदस्य ज्ञानेश्वर वानखडे यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन करून मिरवणुकीला प्रारंभ करण्यात आला. ही मिरवणूक सिद्धार्थनगर येथून सुरू होऊन रामजीनगर, भीमनगर येथील बुद्धविहारामध्ये नेण्यात आली. सर्व ठिकाणी प्रतिमेचं पूजन करून महामानवाला सामूहिक अभिवादन करण्यात आले. भीमनगर येथील प्रतिष्ठित नागरिक लालजी गवई यांच्या वतीनं उपस्थित भाविकांसाठी सरबताचं वाटप करण्यात आले. लहान मुले, मुली व उपासिकांनी नृत्याद्वारे बाबासाहेबांचं स्वागत केलं. सुबोध गवई यांनी फटाक्यांची आतषबाजी करून वातावरणात उत्सव मूर्तींनी रंग भरले. मिरवणूक पुढे जैनपुरा येथील राधाकृष्ण मंदिर आणि मुख्य बाजारपेठेतून पुढे गेली. या ठिकाणी प्रशांत वाडेवाले, संदीप वाढोकार, मनीष वाडेवाले, शुभम वाडेवाले, नितीन वाडेवाले यांनी प्रतिमेचं पूजन करून हार अर्पण केले. ढोल ताशा आणि डीजेच्या गजरात भीमसैनिकांसह सर्व नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. गावातील सर्व समाजा घटकांनी ठिकठिकाणी महामानवाच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन केले. मिरवणुकीच्या सुरक्षिततेसाठी ठाणेदार अनिल गोपाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी P S I Manoj Ugale, Sachin Sontakke, Sudeep Raut, Rupesh Ingale, Narayan Shinde, Mahadev Patonda, Kishor Solunke, महिला पोलीस कर्मचारी हेमलता कडू, स्नेहा चव्हाण आदी अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. या भव्य आयोजनातून एकता, सामाजिक समरसता आणि बाबासाहेबांच्या विचारांचा ठसा समाज मनावर उमटवण्यात आला. India news R seven, Devendra Wadewale.